आपल्या कामगारांच्या बाबतीमध्ये आपलं धोरण सरळ आहे. हाताला काम भेटलं पाहिजे, कामाला योग्य दाम भेटला पाहिजे आणि कामगारांचा सन्मान झाला पाहिजे. हे आपलं ब्रीदवाक्य आपण सर्वांनी सुरुवातीला वाचलेलं आहे आणि या भूमिकेवर आपण ठाम आहोत. मग तो कामगार कुठल्याही पातळीचा असू द्या, मग तो परमनंट कामगार असू द्या, तो फिक्स टर्म कामगार असू द्या किंवा आपल्या थर्ड पार्टीमध्ये काम करणारे जरी कामगार असले तरी सुद्धा कामगार हा कामगार आहे. तुमच्या घामाचा दाम हा भेटला पाहिजे, त्याचबरोबर सन्मान देखील राखला गेला पाहिजे. आणि एवढ्या दिवसामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या आपण सर्व जाणून आहात. सन्मान्य निशांतजी गायकवाड, त्याचबरोबर आदरणीय राजसाहेब आणि अमित साहेब यांच्या कार्यविचार प्रेरणेनेच हे सर्व होत आहे. सन्मान्य अध्यक्ष मनोज चव्हाणजी यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व होत आहे. परंतु हे सर्व होत असताना आपले सर्व प्रश्न सोडवत असताना आज अनेक काही फुशारक्या मारत असतील तुमच्या मुसाचे की कहाँ गए और क्या कर रहे. त्यांना या ठिकाणी ही चपराक 2 दिवसापूर्वी त्या कोण माणूस बोलला होता ना की बोले कहाँ गए वो लोग, त्यांना हे उत्तर आहे आज 2 दिवसानंतर त्याला तो बोलला ना त्या दिवशी माझ्या तोंडावर बोलला, त्याच्या कान तोडणार. पण या असल्या भाषा असल्या यांनी वापरायच्या नाही.